राम राम शेतकरी मित्रांनो, आपलं <clears throat> S culture सोडल्यामुळे जमिनीची सुपीकता ही वाढत आहे. विशेष म्हणजे काळी कचरा हा लवकर कुजण्याची प्रक्रिया होत आहे. आपण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये म्हणजे नोव्हेंबरला एंडिंगला आपण इथे कापसाचं रोटावेटर केलेलं होतं, म्हणजे उभ्या कापसामध्ये. तर आताच्या कंडिशनमध्ये पूर्ण काडी कुजून गेलेली आहे, असं पूर्ण हे होऊन जाते. आता हे बघू शकताय तुम्ही कोण कशा पद्धतीने झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, अजून आपल्या एक लक्षात आलं की आपल्या शेतात चूनखडी जास्त प्रमाणात आहे. आता बघू शकताय तुम्ही, ही चूनखडी आहे, त्याचेही बघा कसं झालेलं आहे, पूर्ण चूनखडी हे होते. आता बघू शकतायत पूर्ण चूनखडी ही विरघडते बुवा. आता हे बघा, चूनखडी पूर्ण विरघडून गेलेली आहे. आपल्या शेतात भरपूर आहे. आता समजा इथे <clears throat> आपण ओलावा करतो, म्हणजे पाणी पपईला ज्या वेळेला पाणी देतो त्या वेळेला ओलावा होतो, त्यामुळे हे असं होत आहे. आता समजा हीच चूनखडी जिथं कल्चर आलेलं नाही आहे या ओलावा नाही आहे तिथली बघा चूनखडी कशी असते. तर पण ज्या वेळेला पाणी इथं पूर्ण येईल त्या वेळेला हे पण तसं होईल, यात शंका नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो, कोणी म्हणेल की बुवा एका ठिकाणी झालेला असेल, पण आपण पूर्ण भाग बघू शकतोय. हे बघा, हे पूर्ण आता बघ. तर शेतकरी मित्रांनो, या चुनखडीमध्ये जे काही असेल घटक ते आपल्या पिकांना उपलब्ध प्रमाणे करून देणार आहे. त्यामुळे पिकांना जो लागणारा रासायनिकवरचा खर्च आहे तो कमी होईल आणि माती अशी सुपीक होईल.